नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवजयंतीनिमित्त शिऊरकरांची भागवली कायमस्वरूपी तहान, गावाला दिली विंधन विहीर भेट. शिवप्रतिष्ठानच्या तरुणांचा स्तुत्य उपक्रम. संगमेश्वर शिक्षण मंडळ व युवा उद्योजकांनी केले अन्नदान. शिवजयंती म्हटलं की जल्लोष, डीजेचा आवाज, मिरवणुका, मोटारसायकल रॅली. पण निलंगा तालुक्यातील शिरूर गावात शिऊर गावात एक आगळा वेगळा उपक्रम सामाजिक संस्थेने राबवला आहे. पाणी प्रश्न लातूर जिल्ह्यामध्ये सातत्याने गंभीर असतो. पाणी हे जीवन आहे, याचे सामाजिक भान ठेवून शिवप्रतिष्ठानने शिवजयंतीनिमित्त शिऊर गावामध्ये विंधन विहीर घेऊन ती गावकऱ्यांना भेट दिली आहे. विशेष म्हणजे या विंधन विहिरीला चक्क चार इंची पाणी लागले आहे. त्यामुळं शिऊरकरांना जीवन मिळाले आहे. उन्हाळ्यातल्या पाणी टंचाईवर त्यांना आता मात करता येणार आहे. यावेळी संगमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे आशिष शिवराज आष्टुरे आणि युवा उद्योजक गोपाळ पाटील यांनी गावकऱ्यांना अन्नदान करून छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली. विंधन विहिरीतून येणाऱ्या पाण्याच्या फवाऱ्यामुळे गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद ओसंडून वाहत होता. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. निलंगा तालुक्यातील शेवटचे टोक म्हणजे शिऊर गाव. येथील शिवप्रतिष्ठान तरुण मंडळाने यंदा एक वेगळाच आदर्श समाजासमोर ठेवला आहे. मिरवणुकीवर होणारा लाखो रुपयांचा खर्च टाळून मंडळाने गावात पिण्याच्या पाण्याची विंधन विहीर खोदून गावाची तहान भागवण्याचा संकल्प पूर्ण केला आहे. शिवजयंतीच्या अनोख्या उपक्रमाचे संपूर्ण परिसरातून कौतुक होत आहे. शिवप्रतिष्ठानच्या तरुणांनी कुठलाही बडेजाव टाळून समाजहिताला प्राधान्य दिले आहे आणि सामाजिक बांधिलकी जोपासत दरवर्षी मंडळाच्या वतीने मिरवणुकीवर हो मोठा खर्च केला जायचा. मात्र यंदा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा ग्रामस्थांनी तहान भागवायचा निर्णय घेतला. शिवजयंती उत्सवाचा निधी गोळा करून गावामध्ये एका मोक्याच्या ठिकाणी विंधन विहीर खोदण्यात आली. या विंधन विहिरीचे भूमिपूजन भारतीय सैन्यदलातील सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल सचिन रंडाळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शौर्यचक्र व सेना पदक मिळालेले लेफ्टनंट कर्नल सचिन रंडाळे आणि कीर्ती चक्र पदक विजेते सुभेदार संतोष राळे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दोन्हीही लष्कर अधिकाऱ्यांनी शिऊरच्या तरुणांचे सदर उपक्रमाबद्दल कौतुक केले. सुभेदार संतोष राळे यांनी सैन्यातील आपले अनुभव कथन करून त्यांनी व त्यांच्या टीमने अठरा अतिरेक्यांचा कसा खात्मा केला ते विशद केले. त्यांचे प्रेरणादायी असे भाषण झाले. केवळ एक दिवसाचा उत्सव न कर न करता गावाला कायमस्वरूपी पाण्याची सोय करून दिली. ध्वनी आणि वायू प्रदूषणाला पूर्णपणे फाटा दि फाटा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे हित जपले, तोच वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न या गावच्या तरुण वर्गाने घेतला आहे.